माजी खासदार अमर साबळे यांचं नाव भाजपाकडून सोलापूर लोकसभेसाठी आघाडीवर असून दलित चेहरा म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी सर्वच पक्षांच्या उमेदवारीवरून निर्माण होणारी रंगत वाढत चालली आहे. अशातच सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या नावाची चर्चा आता जोर धरू लागली आहे. दोन हजार एकोणीसच्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहिलेले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यंदाच्या निवडणुकीपूर्वीच महाविकास आघाडीशी हातमिळवणी केली आहे. परिणामी सोलापुरात तिरंगीऐवजी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकीत तब्बल पावणे दोन लाख मतं मिळवणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यंदा काँग्रेससोबत आघाडीमध्ये असल्यामुळं भाजपसमोर दलित मतांचं मोठं आव्हान आहे. परंतु भाजपकडं माजी खासदार अमर साबळे यांच्या रूपानं दलित चेहरा असल्यानं भाजपची उमेदवारीची चिंता मिटल्याचं पक्षातून सांगण्यात येत आहे. माजी खासदार अमर साबळे यांना राज्यसभेतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव आहे. पक्षनिष्ठ कार्यकर्ता ही असलेली ओळख ही अमर साबळे यांची सर्वात जमेची बाजू असल्याचं पक्षात बोललं जातं. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे निवडणूक प्रमुख म्हणून कार्य तसंच इतर अनेक भाजप नेत्यांसोबत निवडणुकांचं व्यवस्थापन, प्रचाराची धुरा सांभाळणं, अनेक भाजप लोकप्रतिनिधींच्या विजयासाठी झोकून देऊन काम करण्याची अमर साबळे यांची पद्धत पक्षाला ज्ञात आहे. त्यामुळं या मुद्द्यावर पक्षश्रेष्ठींमध्ये चर्चेच्या फैरी झडत आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षानं मागील वेळी डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना उमेदवारी दिली होती. सुरुवातीच्या काळात पारडं जड असलेले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीचा परिणाम म्हणून दलित मतांच्या मोठ्या विभागणीमुळे पराभव पत्करावा लागला. यंदाच्या निवडणुकीत मात्र सुमारे पावणे दोन लाख मते घेणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरच महाविकास आघाडीच्या जवळ आल्यानं काँग्रेसला याचा मोठा फायदा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून अधिकाधिक लोकसभा सदस्य निवडून जावेत यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. अशावेळी दलित समाजाचं प्रतिनिधित्व करणारे अमर साबळे यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी दिल्यास त्याचा सकारात्मक परिणाम सोलापूरसह राज्यातील सर्व लोकसभा मतदारसंघांवर होईल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. विकासाची तळमळ, हिंदुत्व, संसदीय कामकाजाचा अनुभव, दलित समाजातील उच्चशिक्षित आश्वासक चेहरा कार्यकर्त्यांशी असलेला थेट संपर्क, सर्वांना सोबत घेऊन राजकारण करण्याची पद्धत, विकास कामांसाठी निधी मिळवण्याचं कौशल्य, दलित समाजासह सर्व समाज घटकांशी असलेला दांडगा जनसंपर्क यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी माजी खासदार अमर साबळे यांचं नाव कार्यकर्ते आणि नेत्यांमधून अग्रक्रमानं घेतलं जात आहे. त्यामुळं प्रदेश भाजपकडून माजी खासदार अमर साबळे यांचं नाव निश्चित होण्याची शक्यता वाढली आहे. माजी खासदार अमर साबळे यांनी राज्यसभेत दिमाखदार कामगिरी केली होती. लोककल्याणासाठी नागरिकांच्या विविध प्रश्नांच्या सोडवणुकीच्या हेतूनं नव्यानं कायदा करण्यासाठी अथवा अस्तित्वातील कायदे कानूनमध्ये दुरुस्ती करण्यासाठी खासदार महोदयांनी खाजगी विधेयक संसदेच्या पटलावर मांडून सरकारचं ध्यान त्यांना आकर्षित करण्याचा अधिकार आणि संधी असते. या संधीचं सोनं माजी खासदार अमर साबळे यांनी केल्याचं संसदेच्या रेकॉर्डवरून दिसून येतं. खाजगी विधेयक संसदेत मांडण्याची राष्ट्रीय सरासरी एक पूर्णांक दोन आहे. राज्याची सरासरी तीन पूर्णांक आठ आहे. तर अमर साबळे यांनी सहा विधेयकं संसदेत मांडून उत्कृष्ट कार्य करून दाखवलं आहे. संसदेत मंत्र्यांना प्रश्न विचारण्याची राष्ट्रीय सरासरी दोनशे चौऱ्याहत्तर पूर्णांक चोपन्न आहे. राज्याची सरासरी तीनशे एकोणऐंशी पूर्णांक शून्य तीन आहे. तर अमर साबळे यांनी केंद्रीय मंत्र्यांना चारशे आठ प्रश्न विचारून लोककल्याणाच्या बाबीकडं केंद्र सरकारचं लक्ष वेधलं आहे. संसदेतील उपस्थिती, संसदेतील सरकारी कामातील सक्रियता, लोकांच्या प्रश्नांसाठी मंत्र्यांना प्रश्न विचारून सरकारचं लक्ष वेधून प्रश्नांची सोडवणूक करून घेणं, खाजगी विधेयकाद्वारे नव्यानं कायदा करणं अथवा कायद्यामध्ये दुरुस्ती करणं, विविध स्थायी समिती तसंच विविध सल्लागार समितीमध्ये उल्लेखनीय सक्रियता अमर साबळे यांनी दाखवली आहे. या दिमाखदार संसदीय कारकिर्दीचा भविष्यात सोलापूर लोकसभेतील जनतेला चांगला लाभ होऊ शकतो. सोलापूर विकासापासून वंचित राहिल्यानं शिकल्या सवरल्या युवा पिढीचं स्थलांतर होताना दिसतं. सोलापूर नैसर्गिक साधनसामुग्रीचा आणि कष्टाळू मनुष्यबळाचा उपयोग करून विकास साधायचा असेल तर विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जवळीक असलेले अमर साबळे यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. मागील निवडणुकीत देखील अमर साबळे यांचं नाव आघाडीवर होतं, मात्र ऐनवेळी डॉक्टर जयसिद्धेश्वर यांचं नाव आलं. पाच वर्षे त्यांच्या कामावर सोलापूरकर नाराज असून त्यामुळं त्यांचं तिकीट कट होणार हे निश्चित असून दलित चेहरा म्हणून अमर साबळे यांचा भाजपकडून विचार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.